प्रतिबिंब जनमानसांचे.
मनसेकडून अमित ठाकरे यांनी नगर शहर आमदारकीची लढाई, मनसे विद्यार्थी सेनेचे सुमित वर्मा यांची मागणी. लोकसभेनंतर आता विधानसभेचा धुराडा उडण्यास सुरुवात झाली आहे. नगर शहर मतदारसंघातून अनेक नेते आमदारकीसाठी इच्छुक आहेत, परंतु मनसेच्या वतीने अनोखी मागणी करण्यात आली. यात आज शनिवारी प्रसारमाध्यमांशी बोलताना विद्यार्थी सेनेच्या वतीने सुमित वर्मा यांनी मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघातून आमदारकी लढवावी अशी मागणी करण्यात आली.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित साहेब ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील आपलं नगर शहर निवडावं अशी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांची एक इच्छा आहे. कारण की नगर शहराचं जर आपण वातावरण पाहिलं तर गेल्या काही काळापासून या नगर शहरामध्ये गुंडगिरी, दहशत, ताबेमारी, मोठ्या प्रमाणामध्ये युवकांचे या ठिकाणी खून झालेले आहेत. चांगल्या घरातील करता पुरुष या सर्व राजकीय गोष्टींचा बळी पडलेला आहे. तर या गोष्टी थांबवण्यासाठी कुठंतरी एका योग्य व्यक्तीने, योग्य नेतृत्वाने या ठिकाणी या नगर शहराचं सारथ्य करणं गरजेचं आहे. आणि राजसाहेब ठाकरे यांच्या मुशीमध्ये तयार झालेलं व्यक्तिमत्व म्हणजे अमितसाहेब ठाकरे आहेत. तर अमित साहेबांनी नगर शहरातून निवडणूक लढवावी आणि आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक या विजयासाठी आमच्या जीवाचं रान करू, या ठिकाणी रक्ताचं पाणी करू, पण हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी घडवून आणू. कारण की नगर शहराचा एक वेगळा इतिहास आहे, पण आता सध्या नगर शहराची ओळख ही ज्या प्रमाणे एखाद्या गुंडगिरीमधलं शहर, दहशतीचं शहर अशा प्रकारची ही ओळख आता तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. गेल्या काळापासून बऱ्याच काळापासून आपण या ठिकाणी पाहतोय की शिक्षण क्षेत्रात नगर शहराची झालेली पिछेहाट, व्यापाऱ्यांच्या दृष्टिकोनानं त्यांच्या व्यवसायामध्ये होत असलेलं नुकसान, आपल्या MIDCमध्ये होत असलेलं नुकसान, आपल्याकडं कोणत्या गोष्टीची या ठिकाणी काहीतरी नवीन आपल्याकडं काहीच घडत नाही आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण आणलं जातं. त्यामुळं आज MIDC जरी पाहिली तर MIDCमध्ये देखील राजकीय लोकांचा हस्तक्षेप असल्या कारणानं कंपन्या सगळ्या वैतागलेल्या आहेत. कसबा IT park आपल्याकडं आणला होता, त्याचं पुढं काय झालं, युवकांच्या नोकऱ्यांचा काय प्रश्न आहे, आपल्या सगळ्याच गोष्टी अर्धवट राहिल्यामुळं आपल्याला कोणत्या गोष्टीची दिशा या ठिकाणी नगर शहराला नाही आहे. तर या दिशेला कुठेतरी चांगल्या पद्धतीनं एक रूप येणं गरजेचं आहे. नगर शहराला शहरीकरण होणं गरजेचं आहे. हे शहर खेड्याच्या दिशेने चाललेलं आहे, त्यामुळं एका अशा खमक्या नेतृत्वाची गरज आहे. आम्ही अमित साहेबांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी आपल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी नगर शहराचं सारथ्य करावं, नगर शहराचं विधानसभा लढवावी. आम्ही सर्व मनसैनिक आमच्या रक्ताचं पाणी करू, पण या ठिकाणी विजय हा खेचून आणू, हा तुम्हाला आम्ही शब्द देतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.